ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ManManjiri या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज 15 August, आज आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन. तेव्हा या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली, पण हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्याला माहिती आहे की अनेक हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. तर त्या हुतात्म्यांना वंदन करण्यासाठी आज मी एक कविता सादर करणार आहे. ही कविता मी शाळेत शिकत असताना आपल्या बालभारतीच्या पुस्तकात, माझ्या मते चौथीच्या पाठ्यपुस्तकात होती, तर ती मी आज इथे सादर करते. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. थोडीशी त्यावेळेला जी चाल लावली होती आणि मला आठवते तशा चालीत म्हणायचा प्रयत्न करते. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार, ज्योती समजीवन जगले ते अमर हुतात्मे झाले. तो तुरुंग तो उपवास, सोसला किती वनवास, कुणी फासावरती चढले ते अमर हुतात्मे झाले. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता, हिमशिखरी ध्वज फडफडले ते अमर हुतात्मे झाले. हा राष्ट्रध्वज साक्षीला, करू आपण वंदन याला, जयगीत गाऊया अपुले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. धन्यवाद.